एकीकडे समाजात नात्यांना टिकवण्याची आणि जपण्याची परंपरा आहे, तर दुसरीकडे विश्वासघाताच्या अशा काही घटना समोर येतात ज्या नात्यांवरच प्रश्नचिन्ह निर्माण करतात. अर्धापूरमध्ये एका पतीने आपल्या पत्नीच्या दुसऱ्या विवाही विरोधात न्यायालयाचा दरवाजा ठोठावला आणि न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर बारा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. पाहूया संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट.
मनोहर सुरेश तरटे आणि वैशाली भीमराव भोसले यांचा विवाह दोन हजार एकोणीस साली झाला होता. त्यांना एक मुलगाही आहे. पण संसार सुरळीत सुरू असतानाच वैशालीने आपल्या तीन वर्षीय मुलाला घेऊन मनोहरचे घर सोडले आणि पलायन केले. मनोहरने पत्नी आणि मुलाचा सर्वत्र शोध घेतलाय, पण ते कुठेही आढळले नाहीत. या दरम्यान वैशालीने छत्रपती संभाजीनगरच्या हट्टी येथील अंकुश सांडू शिंदे सोबत दुसरा विवाह केला. मनोहरने अनेक वेळा पोलिसांकडे तक्रारही दाखल केली, मात्र कोणतीही कारवाई झाली नाही. अखेर मनोहरने अर्धापूर न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने प्रकरणाचा अभ्यास करून पत्नी वैशाली आणि तिच्या अकरा नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले.
सर, माझं नाव मनोज सुरेश तरटे आहे. माझी पत्नी म्हणजे दोन हजार चोवीसला म्हणजे दो दोन महिन्याखाली गेलेली होती. मी पाहुण्या दाऱ्याकर म्हणजे विचारपूस केली, मला पत्ता लागला की तिनं लग्न केलं म्हणून दुसरं. नंतर मी <clears throat> इथे येऊन मिसिंग दाखल केली. नंतर इथले बोधम सर, आम्ही सगळेजण जाऊन तिथं म्हणजे ते मिसिंगचं दाखला आम्ही इथून करून आलो. नंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणलं तर इथं पोलीसवाले कर्मचारी पण अं, इथं गुन्हा घेण्यात आला होता अर्ज दिल्याने, आणि नांदेडला एस पी ऑफिसला दिला तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल होईना झाला, म्हणजे कोणी रिक्स घेण्यात आलं त्या मॅटरमध्ये. तर आमिर अ, वकील साहेबांनी कोर्टामध्ये म्हणजे ते प्रस्ताव पुर पुरावे वगैरे त्यांनी तिथं दिले आणि त्यांच्यावर कोर्टामधून गुन्हा दाखल केला.
अर्धापूर पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशानुसार गुन्हा नोंदविला आहे.
अ, सदरची घटना ही दिनांक नऊ जानेवारी रोजी आपल्या पोलीस स्टेशन येथे माननीय न्यायालयाकडून एम केस एकशे छप्पन तीन प्रमाणे दाखल झाल्याने आम्ही त्या गुन्ह्याची दखल घेतली आणि गुन्हा तो दाखल करण्यात आला चारशे चौऱ्याण्णव प्रमाणे. त्या गुन्ह्याची थोडक्यात हकीकत सांगायची म्हणजे फिर्यादी मनोहर तरटे, राहणार अर्धापूर, यांच्या फिर्यादमध्ये त्यांनी स्पष्ट कोर्टाला सांगितलेलं आहे की वैशाली भीमराव भोसले हिच्यासोबत सन दोन हजार एकोणीस रोजी विवाह झाला होता आणि सदरच्या महिलेपासून मुलगा झाला आणि मस्त सुखाने संसार चालत होता. तीन वर्षाचा मुलगा असताना देखील ती अचानकपणे मुलाला घेऊन गायब झाली. त्यामुळे मनोहर तरटे यांनी दोन वर्ष झालं तिचा शोध घेतला, पण तिचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. पण शेवटी प्रयत्न करून त्यामध्ये यश मिळवलं आणि सदरची जी मुलगी आहे ती राहटी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर येथे भेटली. तिने त्याच गावातील मुलगा अंकुश साडू शिंदे याच्याशी विवाह केला होता. परंतु हे विवाह केला असताना कुठल्याही प्रकारची सोडचिठ्ठी, डिवोर्स कोर्टाकडून झालेला नव्हता. पहिला पती जिवंत असताना सुद्धा तिने दुसऱ्या मुलाशी विवाह केल्यामुळे सदरचे हे मॅटर दिवाणी असल्यामुळे मनोहर तरटे यांनी अर्धापूर कोर्टामध्ये धाव घेतली. सदरचं प्रकरण हे माननीय न्यायालयाला व्यवस्थितरित्या पुराव्यानिशी समजून सांगितलं आणि सदर महिलेच्या उदाहरणार्थ दुसरा विवाह करणारी जी मुलगी आहे vaishalibhosle, तिच्या नातेवाईकाच्या अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आणि सदरचा गुन्हा हा अर्धापूर बीट अंमलदार बोईनवाड यांच्याकडे तपासाला देण्यात आला आहे. आम्ही लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक करू आणि सदर आरोपी विरोधात दोषारोप पुराव्यानिशी आम्ही कोर्टात दाखल करू.
हे प्रकरण समाजाला विचार करण्यास भाग पाडणारे आहेत. कायद्याचा आधार घेतलेला मनोहरचा हा लढा फक्त त्याच्यासाठीच नाही, तर अशा प्रकारच्या घटनांमध्ये न्याय मिळवण्यासाठी प्रेरणा देणारा ठरू शकतो. पाहायला हवे या प्रकरणाचा पुढील तपास कसा होतो. आजसाठी इथंच थांबूया. पुढील बातम्यांसाठी पाहत राहा सिटी न्यूज.